नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा? बरे राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर मी मधुर आणि Madhur Jadhav blog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर आज व्हायचं पाऊस पण कमी होतो, तर म्हटलं आज व्हिडिओ करूया. तर जरा ग्राउंडवर इल्लंय आणि ग्राउंडवर बघू शकता माझ्या पाटकडे टायकोळ कित करू दिलो असं. तर असे रानभाजी खूप प्रकारचे रुजतात. तर मी आज तुमका हेच दाखवणार असे की पावसात काय काय बदल होतात, म्हणजे पावसातला वातावरण, आता गावाकडे कशा प्रकारचं वातावरण आहे हेच दाखवतील तुमका. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर मंडळी जरा रेंज येते ना त्या ठिकाणी येऊन बसले. तर बघू शकता सगळीकडे हिरव्या हिरव्या गार झाला, सगळे झाडांका पालवी वगैरे फुटता नवीन नवीन. आणि अजून झरवाक पाणीच नाही आहे, बघू शकतात झरवाक पाणीच नाही आहे. काय हा पाऊस इतकं पडलो तरी अजून पाणी नाही, पाणी येऊ गया. आणि माझ्या मते पाऊस येता, तो जो पांढरो पांढरो दिसता तो पाऊस हा, बहुतेक पाऊस येता. तर आपण स्वस्तात मस्त वालो कोट घेऊन इलो हा. तर बघूया पाऊस येताच घातल्या बरं होत कोट घालतंय. मंडळी कोट घातलंय, पाऊसच होतो तो बरोबर वाटलेला, आपण अंदाज लायतोच बरोबर. बघू शकतात पाऊस इलोच तो. आणि घरावरतूनच घालून येऊ होता, पण त्या हे खूप एडिट करता, आवाज येता नाही तो खर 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 खर, म्हणून विसर्जन घालूया म्हटलं. पाऊस इलोच तरच घालूया. आणि पाऊस इलोच, वारा पण खूप हा. आणि खूप दिवसांनी यासाठी गेले ना, असला हिरव्या गार झाला ना आणि बघून असं मस्त डोळे ह्या झाले, भारीच वाटला. आणि रोज रोज ह्यासाठी योग जमणार ना, त्यामुळे डेली ब्लॉग पण अपलोड करूसाठी इसरच येऊ का, कारण घराकडे बरोबर रेंज नाही हा. तर म्हणून जरा डेली ब्लॉग थांबवलेले असत, पण चालू लवकरच करूया. आणि चला तर मग पुढे वाईट जाऊया. झरवाक पाणी येऊकच नाही, झरवाक पाणी इला असतं तुमका पाणी दाखवलं असतं. खयच्या धबधब्या बिबधब्याक फिराक तर जाऊ शकत नाही मी, घरातच राहतो गावाकडे आता. म्हणजे फिरायची इच्छा असा पण फिराक गावणार नाही. तुमची जर इच्छा असात फिरायची तर फिरान घ्या, आधी सांगतोय, काय कधी होत सांगता येणार नाही. तर मंडळी फिराया म्हणजे जायचं असं, चला या, चला तर मंडळी जाऊक बाहेरच पडलेले, तितक्यात माका ही दिसली पाना. तर ही पाना नागपंचमीक वापरतात. तर ह्या पानांका काय म्हणतात तुमच्याकडे? माका तर आता याचं नाव आठवना, जर आठवलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मंडळी, पाऊस तर गेलो. शे, हे काय म्हणून पावसात. तर जाता जाता आठवला, अरे इलय तर इलय, एक इस्टोचे व्हिडिओ पण अपलोड करून जाऊया. तर मंडळी, तुम्ही STची ID तुमका हवी असत तर चंदगडची लालपरी म्हणून यूट्यूबला सर्च करा आणि इंस्टावर मधुर जाधव एक लालपरी प्रेमी असं सर्च करा. तर आपण STचे पण व्हिडिओ मस्त मस्त पैकी काढून गेलेले होते, ते पोस्ट करतोय. काढूक तर मी काही जाणार नाही. आणि STचे व्हिडिओ जर तुमच्याकडे कोणाकडे काढूक जमतीत असेल तर माका सेंड करा, तुमची तितकीच हेल्प होईल, मदत होईल माका. तर चला, मस्त व्हिडिओ अपलोड करतोय, अपलोडला टाकतोय आणि आपला काम चालू करतोय. बघूया काय काय बदल झाले आहेत. आंब्यांका, काजींका, सगळ्यांका नवीन पाना येऊक सुरू झाली आहेत. आणि ह्या बघू शकता आळू, तर ह्या असा आळू, याची भाजी तुम्ही कधी खालात काय? तर ह्याची भाजी इतकी भारी होता ना, तर म्हणजे आळूची भाजी इतकी भारी होता ना, काय सांगा तुम्हाला, मस्तच. तर आळूक तुमच्याकडे काय म्हणतात? आळूच म्हणतात असतील, तरी पण बघूया काय म्हणतात, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळे हिरव्यागार झाला, सगळ्या झाडां विडांका नवीन नवीन पाना येऊक लागली आहेत. तर या गोष्टीचं वाईट वाटतं, सर्वाक अजून पाणी नाही. तर मंडळी, ह्यासाठी बघू शकतात चिखल केल्याने या भात लावूसाठी. तर काही असत माणसं ती लायतात भात. तर मंडळी, हेका अजून पाणी नाही, म्हणजे असा तसं, पण इतक्या नाही. पण पावसात एका पूर येता, काय सांगा तुमका, इतक्या ह्या सगळं भरान जाता, वरसून सुद्धा व्हावता कधी कधी. त्यासाठी बघू शकतात, याकडे सगळी शेती आहेत आणि याकडे गावा आणि त्यासाठी आमचा परडा. चलाच तर मग परड्यात जाऊया पहिला. तर मंडळी, मी परड्यात तरी इलय. बघू शकतो बाबांना आमच्या कसला मस्तपैकी ZP security compound मध्ये तो आमचो वाडो. मंडळी, ही असा आमच्या परड्यात येऊची वाट, पण ह्याच्यावर सुद्धा पावसात इतक्या पाणी येतं ना, येऊ जाऊक वाट नसता. त्यासाठी आमचो वाडो बघू शकतात बाबान मस्तपैकी बांधलेला. तर इतक्या ह्या सगळ्या माका असा क्रॉस करून येवचा लागता सकाळी सकाळी उठल्या उठल्या, म्हणजे कष्टाचंच काम आहे तितक्या. तर ह्यो वॉकर ना आता वृत्ता वॉकर घेऊन चालणं इतक्या लांब लांब तर चालणं शक्य नाही हा. म्हणजे जवळजवळ जाऊ शकतो घरातल्या घरात वगैरे, असा लांब वॉकर घेऊन जाणं शक्य नाही. तर चला जाऊया घराकडे. तर मंडळी, कालच मी व्हिडिओ करून गेलोय संध्याकाळचं आणि आज सकाळी येऊन बघतोय तर बघा, सरीला पाणी.
पुढे जातंय आणि तुमका दाखवतंय. काल बघलं तर पाणी नव्हतं आणि आज पाणी इला. रात्री बहुतेक जबरदस्त पाऊस लागलो हा. तरी बरा व्हिडिओ एडिट करूक नव्हता अजून. तर मंडळी, आता ह्या असे परड्यात जाऊचे, माझे तर वांदे झाले, मी पाण्यातनं जाऊ काय. तर मंडळी, काल मी व्हिडिओ केलाय, पण काल काय माका पाणीच गावाक ना झरवाक, तरी पण मी व्हिडिओ केलाय. आणि आज सकाळी उठून बघते तर काय झरवाक पाणी इला, म्हणजे बराच झाला म्हणायचा, कारण पाण्याची ह्या वाढली म्हणजे पाऊस वाढलो आणि शेती उपयुक्त पाणी थोडे बघू शकतात कसा शेती करतात लोका आणि शेतीक पाणी गावता म्हणजे उपयोगीच पाणी हा. तर मंडळी, तुमका आजचं म्हणजे ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांका, तुमच्या फॅमिलीत, ग्रुपवर सगळ्यांका शेअर करा आणि भेटाय पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय.